नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज दिनांक एकवीस एप्रिल दोन हजार चोवीस आहे. तर ही आमची आठ वर्षाची N M K one golden सीताफळाची बाग आहे. या बागेला आठ वर्ष पूर्ण झालेले आहेत, नववे वर्ष चालू आहे. तर आपण पाहू शकता की या बागेची हाईट साधारणतः वीस फुटापर्यंत गेलेली आहे. तर दरवर्षी आम्ही याची पुढची पुढची मालकाडी धरत होतो. तर यावर्षी आपण पाहू शकता याची हाईट वगैरे भरपूर वाढल्यामुळे मध्ये सूर्यप्रकाश पण पडत नाही व गेल्या वर्षी मधले जे सेंटर काढलेले होते सूर्यप्रकाश येण्यासाठी, तर त्याच्यामुळे सूर्यप्रकाश आलेला. तर यावर्षी या बागेचे रिकट घेण्याचे आमचे काम चालू आहे. रिकट घेण्याचे कारण की खूप उंचावर आता हे झाड आपण पाहू शकता, याची हाईट साधारणतः वीस फुटापर्यंत गेली आहे. इथपर्यंत लेबर वर चढून छाटणी घेऊ शकत नाही. तसेच फळ काढणीला सुद्धा त्रास होतो, छाटणीला देखील त्रास होतो. तर याचा आम्ही ह्यावर्षी रिकट घेत आहोत. रिकट घेतल्यामुळे यावर्षी किती उत्पादन निघेल सांगता येत नाही. तर याच्या वेळोवेळी तुम्हाला व्हिडिओ पाठवण्यात येईल. रिकट घेतल्याशिवाय याचा पर्याय नाही, दुसरा पर्याय नाही. तर कशा पद्धतीने आम्ही रिकट घेत आहोत ते तुम्हाला दाखवते. तसेच आम्ही या सहाशे वीस झाडांना अकरा चार जागी शेणखत टाकलेले आहे. तर हे शेणखत आम्ही जे चौदा फूट लाईन आहे, चौदा बाय आठ फूट मधले अंतर, तर याच्यामध्ये असे पूर्णपणे मध्ये शेणखत टाकलेले आहे, विस्कटलेले आहे व याच्यावर आम्ही रोटर मारणार आहे. तर यावर्षी बेड बनवणार नाही, गेल्या वर्षी बेड बनवलेले होते. या झाडाचा विस्तार पाहू शकता, खूप उंच आणि खूप काड्या झालेल्या आहेत. तर जास्त सेटिंग दीडशे ते दोनशे सेटिंग मिळण्यापेक्षा ऐंशी ते शंभर सेटिंग मिळाले तर चालेल. यावर्षी साईज मात्र चांगली बनेल. तर आता हे छाटलेले झाड आहे, तर हे छाटलेले झाड आपण पाहू शकता की या आकाराच्या काड्या आम्ही ठेवलेल्या आहेत व या ज्या छोट्या छोट्या ब्रँच आहेत त्या कात्रीने कट करायच्या आहेत व हे करवतीच्या मशीनच्या साहाय्याने आम्ही याची हेवी कट घेतलेला आहे. साधारणतः या झाडाला पंधरा वीस पंचवीस अशा ब्रँचेस राहिलेल्या आहेत. तर यावर्षीचा हा ज्या शेतकऱ्यांची लहान बाग आहे तीन वर्षाच्या पुढे त्यांच्यासाठी हा आमचा प्रयोगच राहील की कशा पद्धतीने नऊ ते दहा वर्षाची बाग झाल्यानंतर कशा पद्धतीने हाईट जास्त झाली असेल तर रिकड घेऊन मालकाडी तयार करून इथून पुढे पाच वर्ष पुढच्या पुढच्या मालकाड्या धरता येतील. तर यावर्षी कसे होते त्याचे वेळोवेळी व्हिडिओ पाठ पाठवण्यात येतील. तर अशा पद्धतीने आमच्या आमचा हा या गोल्डन सीताफळाची छाटणी चालू आहे. तसेच यावर्षी एक मे ला पाणी द्यायचे नियोजन चालू आहे. छाटणी झाल्यानंतर छाटणी अजून साठ टक्के बाकी आहे, चाळीस टक्के छाटणी झालेली आहे व या निघालेल्या ज्या ब्रँचेस आहेत त्या आम्ही बाहेर काढणार आहे. तर अशा पद्धतीने आमच्या यावर्षी बहाराची छाटणी दोन हजार चोवीसमधली चालू आहे. तर ज्या शेतकऱ्यांच्या इकडे पाऊस पडतो किंवा ज्या शेतकऱ्यांना चार ते पाच वर्षाचा पावसाचा अनुभव आहे, वातावरणाचा अनुभव आहे, त्या शेतकऱ्यांनी आपल्या आपल्या जबाबदारीवर आपल्या छाटणीची तारीख ठरवावी. आमच्या इथल्या अनुभवानुसार आम्ही छाटणीची तारीख आत्ता छाटणी घेतलेली आहे व गेल्या वर्षी दहा मेला पाणी चालू केले होते, ह्या वर्षी एक मे किंवा पाच मेला पाणी चालू करणार आहे. तर शेतकऱ्यांनी आपापल्या जबाबदारीवर छाटण्या घ्याव्यात वातावरण बघून. तर अशा पद्धतीने आमची यावर्षी बहाराची छाटणी चालू आहे.